आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील.
भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यानेच केला छापरवाल याचा खून. चरस गांजातून मिळणाऱ्या पैशाच्या अमिषाला बळी पडल्याने झाला गेम. CCTV फुटेजमुळे संशयित दोघे पोलिसांच्या जाळ्यात. खाजगी सावकारीतून भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यानंच कापड व्यापारी अशोक छापरवाल याचा खून केल्याचं आज स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. संदीप महावीर गुरव वय वर्षे 29 राहणार तारदाळ आणि प्रतीक उर्फ बंड्या भाऊसो गुरव वय वर्ष 22 राहणार नेरली तालुका करवीर अशी त्यांची नावे आहेत. चरस गांजासारख्या अवैध व्यवसायातून मिळणाऱ्या पैशाच्या अमिषाला बळी पडल्यानं त्याचा हा गेम झाला आणि CCTVच्या फुटेजमुळे संशयित पोलिसांच्या जाळ्यात सापडल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे यांनी दिली आहे. हातकणंगले तारदाळ रोडवर 18 जानेवारी रोजी इचलकरंजीतून बेपत्ता असलेल्या कापड व्यापारी अशोक छापरवाल वय वर्षे 39 राहणार महेशनगर याचा निर्घृण खून झाल्याचं उघडकीस आलं होतं. या घटनेनंतर व्यापाऱ्यांनी 48 तास व्यापार बंदचा निर्णय घेऊन हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला होता. मात्र खुनाचं नेमकं कारण स्पष्ट होत नसल्यानं संशयितांना पकडण्याचं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं ठाकलं होतं. संशयितांच्या शोधार्थ विषयी पथक रवाना केले होते. शहरासह औद्योगिक वसाहतीच्या ठिकाणी असलेल्या CCTVच्या फुटेज आधारे छापरलाल आणि त्याच्या संपर्कात असणाऱ्या तपास केला असता छापरलाल यानं संदीप गुरव याला सोबत घेऊन तारदाळमध्ये भागीदारी सिस्पेन्सिल कारखानदार सुरू केल्याचं स्पष्ट झालं. गुरव याच्यावर लक्ष केंद्रित करून तपास केला असता संदीप यानं आपला चुलत भाऊ प्रतीक याच्या मदतीनं छापरवाल याचा गेम केल्याचं स्पष्ट झालं. भागीदारीत कारखाना सुरू करण्यासाठी संदीप गुरव यानं छापरलाल याच्याकडून 10% व्याजानं सुमारे 9,58,000 रुपये वेळोवेळी घेतले होते. कारखाना व्यवस्थित चालत नसल्यानं महिन्याला 95,000 रुपये व्याज देणंही शक्य झालं नव्हतं. तरीही छापरवाल व्याज आणि मुद्दल परत देण्यासाठी तगादा लावत होता. त्यामुळं मानसिक त्रासाला कंटाळलेल्या संदीप यानं चुलत भाऊ प्रदीप याच्यासमोर आपली व्यथा मांडला. दोघांनी छापरवाल याचा गेम करण्याचा कट रचला. त्यासाठी प्रतीक यानं 3,000 रुपये खर्च करून तलवार आणि एडका अशी 2 हत्यारं खरेदी केली. खाजगी सावकारीतून जादा पैसे मिळवण्याची हाव असल्यानं छापरवाल याचा चरस गांजा व्यवसाय भागीदारीत करून पैसे मिळवण्याचं आमिष दाखवलं.
त्यानुसार चरस व्यापारी असल्याचं सांगून संदीप यानं छापरवाल याला हातकणंगले तारदा रोडवरील महेश पेनी मिलजवळ बोलावून घेतलं. दुचाकीवरून आलेल्या छापरवाल याचा तेथून जवळच असलेल्या निर्जनस्थळी संदीप यानं नेलं. त्यावेळी दुचाकीवर हत्यार पाहून छापरवाल यानं हत्यार कशासाठी असा सवालही केला. मात्र संदीप यानं आपल्या सुरक्षेसाठी घेतल्याचेही सांगितलं. मात्र काही अंतरावर गेल्यावर गाडी थांबवली असता दबा धरून बसलेल्या प्रतीक आणि संदीप या दोघांनी छापरवाल याच्या डोकीत तलवारीनं वर्मी घाव घातल्यानं छापरवाल याचा जागीच मृत्यू झाल्याचं संशयितांनी कबुली दिल्याचं पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार यांनी सांगितलं. या कारवाईत पोलीस निरीक्षक सीताराम डुबल, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उत्कर्ष वजे, किरण भोसले, उपनिरीक्षक अमोल माळी आणि राजेंद्र सानप यांच्यासह सचिन पंडित, महेश कोरे, राजेश आडुळकर, वैभव दड्डीकर, फिरोज बेग, विजय तळसकर, महेश खोत, राजीव पट्टणकुडे आदींनी सहभागी झाले होते.